का पाणी होऊ द्यावं.
ते म्हणतात माझा त्याच्याशी काही संबंध नाही, मी या याआधी सुद्धा त्यांना सांगितलं होतं की यामध्ये असं काही उद्भवू शकतं, नियमबाह्य काही काम आहे.
हे पहा, आता सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही मीम्स येत आहेत. एखाद्या मुलाला साधा पेन जरी खरेदी करायचा तर तो वडिलांना सांगतो. हा चाळीस एकर जमीन कोरेगाव सारख्या ठिकाणी अठराशे कोटीचं व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही. हे कोणाला तरी खरं वाटेल का? कोणाला तरी खरं वाटेल का? आणि मग माझा याच्याशी संबंध नाही असं कसं म्हणू शकतात अजितदादा? माझं याच्याशी संबंध नाही असं अजितदादा कशा पद्धतीनं म्हणू शकतात? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या अजितदादांनी, मला असं वाटतं अजितदादा चांगले असं म्हणेल मी, परंतु म्हणून चांगले म्हणूनच जर ज्याला जर जो चांगला माणूस असता तर त्याला किती अशा पद्धतीने झालं तर काही बोलायचं काही कारण नाही आहेत. शहाण्याला कशाचा मार आपल्याकडे म्हण आहे तशा पद्धतीने, त्यामुळे ते शहाणे आहेत.
सुप्रिया सुळे मात्र त्या- यामध्ये पाठीशी घाले. त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्यांच्याशी बोलले, कुठलाही चुकीचं काम पार्थ करणार नाही.
हे बघ, सुप्रिया सुळे काय बोलतात याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मी जे पेपर्स आहे ते तुमच्या समोर ठेवलेले ठेवणार आहे. आत्ता माझ्याकडे फाईल आहे, पण मी आत्ता दाखवणार नाही, देणार पण नाही. मी हे देईल, फक्त खोटं एवढं त्यांनी सांगावं, मग त्याच्याविषयी बोलूया आपण.
अ, मुंबईच्या राजकारणासंदर्भात अ, काँग्रेस असं म्हणतंय की मनसेसोबत आम्ही अ, युती करणार नाही. काल अ, हर्षवर्धन सपकाळांसोबत बैठक झाली, त्यांचं म्हणणं आहे की मुंबईमध्ये मनसेसोबत म्हणजे महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षासोबत करू, पण इतर पक्षांसोबत युती होणार नाही.
जे जे व्हायचं ते होईल ना. माननीय उद्धवजींनी राजसाहेब सोबत यायचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं ज्याला जी जी भूमिका घ्यायची त्याचा ज्याचा पक्ष स्वतंत्र आहे, येणार का त्याच्याविषयी निश्चित या सगळ्या भूमिका स्पष्ट होतील.
मराठवाड्यात काँग्रेस सोबत असणार का आपल्या पक्षाच्या?
हे बघ, आमच्या बैठका झाल्या, काली झाल्या, परवाही झाल्या आणि.